नमस्कार, आज मी तुम्हाला श्रीराम आणि सीतेचे स्वयंवर यांची गोष्ट सांगणार आहे. श्रीराम हे अयोध्येचे राजा दशरथ यांचे मोठे पुत्र होते. ते शूर आणि बुद्धिमान आणि आईवडिलांचे आज्ञाधारक होते. त्यांची पत्नी माता सीता सुंदर, दयाळू आणि सुसंस्कारी होती. माता सीता आणि श्रीराम यांची भेट स्वयंवर या विशेष समारंभात झाली. हा कार्यक्रम सीतेचे वडील राजा जनक यांनी तिच्यासाठी योग्य वर शोधण्यासाठी आयोजित केला होता. अनेक राज्यातील राजे आणि राजकुमारांना आमंत्रित करण्यात आले होते. अट अशी होती की जो कोणी प्रभू शंकराचे धनुष्य उचलून ते मोडेल, त्याच्याशी सीतेचे लग्न होईल. अनेक राजांनी प्रयत्न केला, पण कोणीही धनुष्य हलवूही शकले नाही. श्रीराम यांचा क्रम आल्यावर त्यांनी ते भारी धनुष्य सहज एका हाताने उचलले. जेव्हा त्यांनी ते ओढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा धनुष्य दोन तुकड्यात मोडले. सर्व लोक आश्चर्यचकित झाले. अशा प्रकारे श्रीराम आणि सीतेचे लग्न झाले. यातून आपल्याला धडा मिळतो की खरी ताकद ही शौर्य, नम्रता आणि चांगुलपणात असते. जेव्हा तुमचं वर्तन चांगलं असतं, तेव्हा सर्व गोष्टी योग्य रीतीने घडतात. ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.